हौसाबाई पाटील, देमतीदाई सबर उर्फ सलिहान, भगतसिंग झुग्गिया, शोभाराम गहरवार, मल्लू स्वराज्य, रामचंद्र श्रीपती लाड उर्फ कॅप्टन भाऊ, एन संकरिया, बाजी मोहम्मद, लक्ष्मी पांडा, चामरू परिदा, जितेंद्र प्रधान, गणपती बाळा यादव, भबानी महातो, एच एस दोरेस्वामी, थेलू आणि लोखी महातो, आर नलक्कना. तुम्हाला विचार पडला असेल की नक्की कोण आहेत ही माणसं आणि मी काय यांची नावं घेतोय. खरं तर आज स्वातंत्र्य भारतातल्या नव्वद टक्क्याहून अधिक लोकांना ही नावं माहीत नसतील. हे होते भारताचे अखेरचे शिलेदार, the last heroes. नमस्कार, मी हेमंत हेडाऊ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि अजिबात वेळ न वाया घालवता आजच्या आपल्या या भागाची सुरुवात करतो, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. अखेरचे शिलेदार या टायटलवरून तुमच्या लक्षात आलं असेलच, ही तीच मंडळी होती ज्यांनी आपला भारत देश स्वातंत्र्य होताना पाहिलंय आणि नुसतं पाहिलंच नाही तर त्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता भारत स्वातंत्र्य संग्रामात सहभागी देखील होते. या लोकांपैकी काही अजूनही हयात आहेत तर काही हल्लीच्या काळातच निधन पावले. यांना आपल्या समाजामध्ये हवा तितका मान सन्मान कधीच मिळाला नाही, किंबहुना मिळावं अशी त्यांनी अपेक्षासुद्धा केली नाही. जितक्या साध्या आणि भोळ्या मनाने यांनी जीवाची पर्वा न करता देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, तितक्याच साध्या आणि भोळ्या मनाने ते आजवर आपल्यात वावरत होते. शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस, राष्ट्रपिता महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर या महात्म्यांची नावं जरी उच्चारली गेली तरी आपल्यासमोर त्यांचा संपूर्ण इतिहास, त्यांनी केलेली कामगिरी, त्यांचं योगदान आपल्या नजरेसमोर उभं राहतं. कारण आपण सर्वांनी यांचा इतिहास वाचलाय, ऐकलाय किंवा सिनेमामध्ये पाहिलंय. पण फक्त हीच मंडळी होती का ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं? या काही अगदी बोटावर मोजता येणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांनी जगातल्या सर्वात मोठ्या इंग्रज साम्राज्याचा पाडाव केला? तर नाही. यांच्यासारखेच हजारो लाखो स्वातंत्र्य सैनिक होते ज्यांनी आपलं रक्त सांडून, आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वातंत्र्य दिलं. पण यांना भारताच्या इतिहासात कधीच स्थान मिळालं नाही. काहींना तर भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरही आपण स्वातंत्र्य सैनिक होतो याचे दाखले द्यावे लागले. आणि ज्यांच्याकडे काही पुरावे नव्हते अशा वीरांना तर स्वातंत्र्य सैनिकांच्या यादीतून अगदी सहज वगळण्यात आलं. अशाच काही शिलेदारांच्या शोधात निघाले पी साईनाथ. स्वातंत्र्य संग्रामाचा हा लढा ज्यांनी पाहिलाय, अनुभवलाय, किंबहुना लढलाय, अशा शिलेदारांच्या मुखातून त्यांच्याच कथा ऐकायला आणि भारताच्या इतिहासात त्यांचं नाव कोरायला. मित्रांनो, आपल्याला या स्वातंत्र्य सैनिकांना पाहता आलं, भेटता आलं, पण कदाचित येणाऱ्या पिढीला यांची नावं देखील माहीत नसणार. म्हणूनच या वीरांच्या कथा आपल्या सुंदर शब्दात अगदी योग्यरित्या मांडून यांच्या कथा आपल्यासमोर आणण्याचं धाडस पी साईनाथ यांनी त्यांच्या the last heroes अखेरचे शिलेदार या पुस्तकातून केलं आहे. या पुस्तकात एकूण सोळा स्वातंत्र्य सैनिकांच्या कथा आहेत. या पुस्तकात आम्ही दोन गोष्टींसाठी लढलो, स्वातंत्र्य आणि स्वराज्य. स्वराज्य तेवढं आम्हाला मिळालं, असं म्हणणारे कॅप्टन भाऊ आहेत. तर आम्ही स्वराज्यासाठी लढलो, पेन्शनसाठी नाही, असं म्हणणारे एन शंकरसुद्धा आहे. हे पुस्तकं लिहिण्यासाठी पी साईनाथ यांनी घेतलेली मेहनत अगदी स्पष्ट दिसून येते. लेखकाचे संपूर्ण नाव पलगुम्मी साईनाथ असून या पुस्तकाचे मराठीमध्ये अनुवाद मेधा काळे यांनी केलं आहे. पुस्तकाचं प्रकाशन मधुश्री पब्लिकेशन यांनी केलं आहे. पुस्तकामध्ये पी साईनाथ यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या विषयांना अगदी उत्तमरित्या हाताळले आहेत. या पुस्तकासाठी दिलेली प्रतिक्रिया छान आहेत. या पुस्तकामधली आणखी एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की या पुस्तकात प्रत्येक एका भागाच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे. हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तिथे अशा स्वातंत्र्यवीरांच्या कथा वाचू शकता आणि त्याचे फोटो पाहू शकता. पुस्तकाची आणि आधुनिकीकरणाची योग्य सांगड बांधलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. लेखक पी साईनाथ म्हणतात, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी नक्की कोण लढलं? शेतकरी, कष्टकरी, गृहिणी, कारागीर, रानावनात वनोपाज गोळा करणारे किंवा असेच इतर लाखो करोडो सामान्य लोक इंग्रज राजवटीपुढे टाच रोवून उभे राहिले होते. यातले ना कोणी पुढे मंत्री झाले, ना राज्यपाल किंवा राष्ट्रपती. त्यांची वर्णी फार मोठ्या शासकीय पदांवरही कधी लागली नाही. इंग्रजी साम्राज्य आणि राजवटीला असलेला कडवा विरोध हीच त्यांची उर्मी होती. या पुस्तकाचा अनुभव तुम्हाला देखील घ्यायचा असेल आणि या स्वातंत्र्यवीरांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर खाली लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आणि हो, आमचा हा प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला कळवायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला तर अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काहीतरी वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.